मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर काय चाललंय काय नाही, आज तर मस्तपैकी असं आभाळ आलेला आहे, लय भारी वाटते आज, नुसती झोप येते आभाळ बघून. तर बघू शकता आभाळ कसलं भारी आलेलं आहे. आभाळ तर भारी आलेलं आहे. तर आपल्याला अजून कामं राहिलेली आहेत, स्वयंपाक राहिलेला आहे. मस्तपैकी खिचडी आहे, पण म्हणजे आणि तर भाकरी करायची, मस्तपैकी शेवग्याची भाजी बनवते, तुम्हाला दाखवते. तुम्ही पण अशीच बनवून खावा, लय भारी होते शेवग्याची भाजी. मला पण खूप आवडते शेवग्याची भाजी. तर माझं पण आवरलेलं आहे, काही कामं आवरली आहेत, काही कामं आवरले नाहीत. तर मी तुम्हाला स्वयंपाक करते वेळेस दाखवते. माझा नवरा आलेला आहे आता मस्तपैकी जेवायला. मी भाकरी करते वेळेस दाखवणार होते, हे शेवग्याची भाजी करते वेळेस दाखवणार होते, पण दाखवले नाही.
काय?
मस्तपैकी वरी बसून चालले यांचं जेवण.
शेवगा. अयो, यो, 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 पोळलं गं.
कसा चटका हे करून घ्यायचं.
काहीतरी शिवी the less.
नाही शिवी दिली काही.
काय?
दिली नाही.
या जेवण करा या मस्तपैकी. आता जेवण केलं, शेवग्याची भाजी खायचं आणि कामाला जायचं. 2 दिवस रेस्ट करून अंग वारं खाल्लंय, 2 दिवस आराम करून थकलोय मी, म्हणून आज कामाला गेलो. असं वाटायला आरामच बरं होतं, आता अंग दुखा लागले दोन. आता जेवण करतो.
चला खाली बसा. उगं तुम्हाला दिले ताट तिथं समोर म्हणलं की लगे वरी बसायचं, खाली बसून जेवण करायचं.
अगं नाही, आता पाय दुखलाय माझं.
खाली बसून जेवण.
पाय दुखलाय माझं.
असलं ह्यांचं असंच चालणार आहे दिवस म्हणजे.
ते काय सांगायचं नाही मला.
मस्तपैकी आता मी पण जेवण करणार.
का चाललंय? बरे आहो की? का करला लाव? जेवला बी का नाही? या जेवायला.
चलू द्या.
तर ही भाषा आमच्या गावची आहे. कुठली? लातूर जिल्हा, उदगीर गाव. येवला लाव, खावला लाव, जावला लाव म्हणलं की आपलं उदगीरकर किंवा लातूरकर. हिनं आता पुणेरी शिकली आहे. या ना, जा ना, खावा ना.
तसलं नाही बाबा आपली भाषा. आपली भाषा एकच असते. मी आहे.
याओ. कधी आला हो, कधी गेला हो म्हणलं की कळतंय कुठला आहे का नाही म्हणून.
माझी एकच भाषा. माझा हात दुखायला लागला थोडा वेळानं.
काय हात दुखलाय? नॉन सेन्स.
अहो, असं प्रॅक्टिस नाही ना.
हा, प्रॅक्टिस.
आज आबाळ आले आपल्याकडं.
हा, आमच्याकडलं आबाळ वेगळा आहे. आमच्याकडे आबाळ आले, तिकडे गावाकडे आबाळ आलंच नाही.
म्हणजे ऊन आबाळ असते, आबाळ आले म्हणजे पावसाचं वातावरण झालेलं आहे आज.
हा का?
लय काळे पडले हो मी काय की.
काळी पडली सर. का करायचं माहित आहे का? पाल पाल असते ना, त्याच्या लेंड्या घ्यायच्या त्याच्या लेंड्या घ्यायच्या, त्याला बारीक मिक्सर मध्ये काढायचं.
हा, चला भेटू आपण थोड्या वेळानं. असलं घाणेरडं बोलते. छी. त्या पालीला बघितलं तर भीती वाटते. गप बसा.
त्याच्यात थोडं हळद टाकायची आणि तोंडाला लावून घ्यायचं.
पण बोलत खाली बसा तुम्ही, जेवण करा, टाइम व्हायला लागले. चला.